लक्ष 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 लक्ष.
नाशिक महानगरपालिकेसमोर लाडपांगे समितीचे धरणे आंदोलन सुरू होतं. यासाठी सर्व स्वच्छता कर्मचारी पुरुष व महिला उपस्थित होत्या. जाणून घेऊया नेमकं कारण आंदोलनाचं काय होतं.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या
दिले पाहिजे, दिले पाहिजे, दिले पाहिजे, दिले पाहिजे, दिले पाहिजे, दिले पाहिजे. सफाई कामगार एकजुटीचा.
जितेंद्र शंकरराव पिसाळ माझं नाव आहे आणि आज आम्ही राजीव गांधी भवन नाशिक येथे सर्व सफाई कामगार इथं आम्ही जमलेलो आहोत आणि आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की 8/1/2025 रोजी औरंगाबाद खंडपीठाने आम्हाला न्याय दिला होता आणि सर्वांना सांगितलं होतं की सफाई कामगार जे वारस हक्क आहेत त्यांना कामामध्ये समावेश करून घ्यावे. या कोर्टाने 6 आठवड्याचा अल्टिमेटम दिला होता की यांना रुजू केलं पाहिजे कामाला, पण अजूनपर्यंत नाशिक महानगरपालिकेमध्ये आयुक्त मॅडमनी कुठल्याही प्रकारची काही कारवाई अजून झालेली नाही आणि कुठल्याही प्रकारचं आम्हाला काही माहिती व्यवस्थित भेटत नाही आहेत. तरी पण आम्ही न्याय मिळवण्यासाठी लाडपागे समितीच्या वतीनं आणि सफाई कामगार रिटायरमेंट सफाई कामगाराच्या वतीनं सर्व वारस हक्क आणि रिटायरमेंट लोक आम्ही सर्व इथं उपस्थित आहोत आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठीच आम्ही इथं उभं आहोत. तर याच्या संदर्भात आम्ही कुठल्या ना कुठल्या आयुक्त मॅडमनी दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
सर, काय सांगाल, आज जे धरणे आंदोलन झालं याविषयी बैठक पार पडली, आत्ताच सर्व कामगारांशी आपली चर्चा झाली.
उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्याकडील रिट याचिका 3204/2023 या अनुषंगाने 8/1/23ला जो 25 रोजी जो शासन निर्णय किंवा उच्च न्यायालयाने जे आदेश दिले होते त्यानुसार महानगरपालिकेने या कालावधीमध्ये जे सफाई कामगार प्रलंबित होते की ज्यांच्या लाडपागेचे प्रस्ताव प्रलंबित नियुक्ती देण्याबाबत बाकी होते अशांना आदेश देण्याचे किंवा 24/2/2023 यामध्ये जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयानुसार जो सफाई कर्मचारी या व्याख्येत बसणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे आपण आज माननीय आयुक्त महोदय यांची या आदेशावर किंवा या टिप्पणीला मान्यता झालेली आहे. त्यानुसार पुढील काही कालावधीमध्ये आपण सर्व प्रलंबित जे प्रकरण आहेत ते लवकरात लवकर निकाली काढण्याची कार्यवाही करणार आहोत.